Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक शहरात गेल्या काही वर्षापासून तरुणीचा गर्भलिंग निदान करून गर्भपात करत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. त्याबाबत सविस्तर असे की नाशिक शहरातील महात्मा नगर परिसरात असलेल्या पंड्या हॉस्पिटल या ठिकाणच्या डॉक्टरांनी गेल्या दोन दशकांपासून सुरू असलेल्या अनधिकृत हॉस्पिटलचा तपास करण्यासाठी नाशिक महानगरपालिकेची टीम गेली असता त्यांना वेगळाच आणि धक्कादायक प्रकार समजला. तो म्हणजे गर्भपात करणाऱ्या गोळ्यांचा साठा आणि गर्भलिंग निदान चाचणीचा गोरखधंदा चालवण्याचा निर्वाळा नाशिक महानगरपालिकेच्या आरोग्य विभागातील टीमनं केलाय. विशेष म्हणजे या हॉस्पिटलकडे रजिस्ट्रेशन आणि एम पी टी पी registration नसल्याचं आढळून आलंय. याबाबत नाशिक महानगरपालिकेच्या वैद्यकीय टीमनी कठोर ती कारवाई करण्याचे संकेत व पावलं उचलली असून या हॉस्पिटलवर कारवाई करणार असल्याचं आरोग्य अधिकारी तानाजी चव्हाण यांनी सांगितलंय. दरम्यान या धक्कादायक प्रकरणामुळे नाशिक शहरासह महात्मा नगर परिसरात एकच खळबळ उडाली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
गेल्या किती दिवसांपासून, वर्षांपासून हा सगळा कारभार?
अ, खरं तर ह्या हॉस्पिटलला आम्ही आज आमची समितीची एक बैठक होती, माता मृत्यू अन्वेषण समिती असते आणि या ठिकाणी एक अ, प्रसूती झाली होती आणि त्या प्रसूतीला त्यांनी रेफर केलं आणि दुसऱ्या ठिकाणी ती माता दगावली. त्या चौकशीत आम्ही इथे आलो होतो आणि त्या चौकशी दरम्यान आम्हाला इथे आढळ असं आढळलं की ह्या हॉस्पिटलची नोंदणीच नाही आहे. नाशिक महानगरपालिकेकडे कुठल्याही प्रकारची या हॉस्पिटलची नोंदणी नाही. जवळपास तीस ते पस्तीस वर्षाचं जुनं हॉस्पिटल वा वाटतं हे. आणि त्याचबरोबर जे डॉक्टर आहेत ते एम बी बी एस आहेत आणि बरेचसे वरिष्ठ डॉक्टर दिसतात. मात्र कुठल्याही एम टी पीसाठी किंवा ह्याच्यासाठी परवानगी नाही, त्यांना नोंदणी नाही किंवा नूतनीकरण पण नाही आहे, तरीसुद्धा इथे प्रसूती होतात आणि सिझेरियन सेक्शन पण होतात. आत्ताही आम्ही जेव्हा आलो तेव्हा समितीला असं आढळ आढळलं की इथे एक सिझेरियन सेक्शन झालेली एक माता ॲडमिट होती. आणि नंतर आम्ही हे सगळं आम्हाला चौकशी करताना काही वेगळ्या गोष्टी आमच्या निदर्शनास आल्या, त्या भयानक होत्या. आणि त्याच्यात ज्या हे होत्या गर्भपातासाठी ज्या गोळ्या औषधं वापरतात त्या गोळ्या औषधं त्यामध्ये आम्हाला आढळून आल्यात. आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारची औषधं पण आम्हाला काही जे आहेत अँटीबायोटिक बऱ्या प्रमाणामध्ये आढळले. तर आम्हाला थोडा संशय वाटला की हा काय प्रकार आहे. त्यामुळे आम्ही संबंधित पोलीस स्टेशनच्या पी आयंना बोलवलं आणि त्याचबरोबर फूड अँड ड्रग्सचे जे अधिकारी आहेत त्यांनासुद्धा बोलवलं. पुढील जो आता आम्ही समितीने पंचनामा केला आणि तो पंचनामा आम्ही पोलीस स्टेशनला सुपूर्द करू आणि पुढची जी कारवाई आहे ही चौकशी वगैरे ती पोलीस मार्फत होईल.
अ, महापालिकेच्या माध्यमातून या
नाही, त्यांचं आता आम्ही आम्ही आम्हाला त्यांनी एक सर्टिफिकेट प्रोड्यूस केलं आणि त्याच्यामध्ये असं होतं की एकोणीसशे सत्त्याण्णव साली त्यांनी रजिस्ट्रेशन शहाण्णवमध्ये घेतलं, एक वर्षासाठी त्यांनी तेव्हा नो नोंदणी केलेली होती. पण ते पण ते जे सर्टिफिकेट आहे ते पण त्याच्यावर काहीच नाही, शिक्का नाही, काही नाही आणि कुठल्याही डॉक्टरची स्वाक्षरी नाही. त्यांनी टाईप केलेलं एक सर्टिफिकेट आम्हाला जुनं झेरॉक्स त्यांनी दिलं आम्हाला. त्यावरून असं आढळलं की त्यांनी कधी नोंदणी केलेलीच नसावी. आणि आम माझ्या न माहितीप्रमाणे माझ्याकडे सध्या तरी ह्या पंड्या हॉस्पिटल नावाचं कुठल्याही हॉस्पिटलची नोंदणी नाही.
तर एकूणच हे संपूर्ण जाईल का? सील वगैरे केलं जाईल?
महापालिकेकडे आता ह्या हॉस्पिटलचं नोंदणी नाही. निश्चितच आम्ही पुढे सील करण्यासाठी माननीय आयुक्त सर डॉक्टर अशोक करंजकर आणि माननीय अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे मॅडम यांच्या मार्गदर्शनाने पुढील कारवाई आम्ही करणार आहोत.
त्यांनी अ, काही परवाना घेतलेला नाही आहे.
रुग्णांच्या संदर्भामध्ये हा त्यांच्या एक प्रकारे जीवाशी खेळ होऊ शकतो. तातडीने या सगळ्या संदर्भामध्ये काय अ, पाऊल उचललं जाईल?
खरं तर आता ही गर्भपात होत असेल अशा ज्या गोळ्या औषधावरनं जो साठा आहे त्याच्यावरनं आढळतं आणि ही खरोखर गंभीर बाब आहे. जे राज्य शासनाच्या ज्या काही सूचना आहेत आणि त्याच्यानुसार पुढील कारवाई करता येईल.
नाही, एका पद्धतीने आता लोकांना काय आवाहन करणार आहे? अशा अनेक हॉस्पिटल आज नाशिकमध्ये असू शकतात, ते आज महात्मा नगरमध्ये आहे, तर या संदर्भातून लोकांनी काय काळजी घेतली पाहिजे?
नाही, आमच्या माझ्या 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 सार्वजनिक आरोग्य विभागाचा हाच एक हे आहे की आम्ही सगळी टीम आणि माझ्याकडे जी P C P N D T team आहे, जी माता मृत्यू अन्वेषण आणि एम टी पीची जी टीम आहे, त्या टीमचा आम्ही प्रत्येक मिटिंगमध्ये आम्ही चर्चा करतो. ज्या गोष्टी असं तुम्हाला कोणा ऐक्यू जरी असेल किंवा असं आढळलं तुम्हाला तर ती आम्हाला सांगा आणि समितीने एक निर्णय घ्या आणि त्या ठिकाणी न सांगता असं आपण एकत्र जाऊन भेट देऊया. आणि ज्या क्षणी जसं आज इथे आम्ही वेगळ्या चौकशीला आलो आणि वेगळंच आढळलं, अशा आढळण्याची शक्यता पण आहे. त्यामुळे आमची टीमवर्क चालू आहे. पुढे अजून भविष्यामध्ये आम्ही बऱ्याच ठिकाणी अशा भेटी देऊन जे काही आमचे निदर्शनास आहेत त्याच्यावर कारवाईसाठी प्रयत्न करू.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.